नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केला ऑन the spot तक्रारींचा निपटारा. सविस्तर वृत्त. केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री श्री प्रतापराव जाधव हे बुलढाणा दौऱ्यावर आले असता त्यांनी जिल्हा अधिकारी कार्यालयातील त्यांचे जनसंपर्क कार्यालयात बसून नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावले. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील मतदारांना येणाऱ्या अडचणी संदर्भात त्यांनी थेट संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून तक्रारींचा ऑन the spot निपटारा केला आहे. या दरम्यान केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विषयासंदर्भात बैठक घेतली. या बैठकीत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, वन्य प्राण्यापासून होणाऱ्या पिकांच्या नुकसानीसंदर्भात उपाययोजना करावे, शेतकऱ्यांचे वीज प्रश्न मार्गी लावण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्पाचा गती द्यावे, शासकीय जमिनीवर फळबाग लागवड, शेततळे निर्माण करून शासनाच्या उत्पन्नात वाढ करण्यासंदर्भात नियोजन करावे, मानव व वन्यप्राणी संघर्ष टाळण्यासाठी झटका मशीन उपलब्ध करून द्यावे आदी निर्देश यावेळी दिले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते.